नमस्कार मी राजू मैत्री महाराष्ट्र क्लब ऑफ यांच्या वतीने दोन जानेवारी दोन ते सहा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत स्टेशन रोडवरील के ए टी पी ग्राउंडवर या ठिकाणी रोटरी ट्रेड फेअर चे आयोजन करण्यात आले आहे यावेळी बोलताना मनीष मनोज म्हणाले की या ट्रेड फेअरच्या माध्यमातून मिळणारी रक्कम विविध समाज उपयोगासाठी वापरली जाते या ट्रेडफेअरमध्ये लेडीज व जेंट्स ड्रेस मटेरियल मोबाईल दुचाकी गाडी गार्मेंट मशिनरी तसेच खव्यांच्यासाठी खाद्यपदार्थे असे विविध स्टॉल असून याचा नागरिकांनी लाभ घ्यावा असे आयोजकांनी पत्रकार परिषदेमध्ये केले आवाहन यावेळी रोटरी क्लबचे अध्यक्ष संतोष पाटील मनुष मुनोत संजय खोत पंकज कोठारी चंद्रकांत मगदम सत्यनारायण दूत नेमीनाथ कोथळे वसंत पाटील अभय यळरोटे विक्रम बुचडे प्रकाश गौड आदी उपस्थित होते